शिंदेच्या शिवसेनेचे डहाणू विधानसभा समन्वयक राहिलेले आणि माथाडी कामगार सेनेचे तलासरी तालुकाध्यक्ष अशोक धोडी 7 दिवसांपासून बेपत्ता असून त्यांचं अपहरण झाल्याचं सांगण्यात येत आहे. यामुळे त्यांचं कुटुंबीय चिंता व्यक्त करत असून घोलवड पोलीस ठाण्यात बेपत्ता असल्याची नोंद करण्यात आली आहे. अशोक धोडी डहाणूहून खासगी ब्रिझा कारनं घरी येत असताना सोमवारपासून बेपत्ता झालेत. आज तब्बल 7 दिवस उलटूनही पोलीस तपासाला यश आलं नसल्यानं कुटुंबियांत चिंतेचं वातावरण पसरलंय. कुटुंबियांनी सांगितलेल्या माहितीनुसार अशोक धोडी हे कामानिमित्त डहाणू येथे आपली ब्रिझा कार ठेवून ट्रेननं मुंबईला गेले होते. 20 जानेवारी रोजी सोमवारी सायंकाळी डहाणू रेल्वे स्थानकात उतरून वेवजी तालुका डहाणू येथे घरी येण्यासाठी निघाले. मात्र अशोक धोडी ज्या कारनं झाई बोरीगाव मार्गाने येत होते, मध्येच त्यांचं अपहरण झाल्याचं सांगण्यात येत आहे. सोमवारी सायंकाळी 6 वाजून 55 मिनिटाला कार भरधाव वेगात जात असल्याचं सीसीटीव्ही फुटेज देखील समोर आलंय. तर झाई बोरीगाव मार्गावर ज्या ठिकाणी त्यांचं अपहरण झाल्याचं सांगण्यात येतंय त्या घाट वळण रस्त्यावर रस्त्याच्या कडेला फुटलेल्या कारच्या काचाही आढळून आल्यात. मात्र 7 दिवस उलटूनही पोलिसांना अद्याप गाडीही मिळून आलेली नसून बेपत्ता असलेले अशोक धोडी यांचा पोलिसांना थांगपत्ता लागलेला नाही. त्यामुळे त्यांचे अपहरण झाले असावे असा दाट संशय त्यांच्या पत्नीनं व्यक्त केलाय.
आणि दुसरं गाडी ठेवून गेले होते 19 तारीखला. आणि दुसऱ्या दिवशी ते ट्रेन गाडी मार्गाने आले न मुंबई ट्रेन गाडीनं उतरले डहाणूला न गाडी घेऊन ते हिलजील घोलवड हिलजील मार्गाने येत असताना त्यांच्या मला फोन आला, काय काय बनवून ठेव असं करून फोन आलं ना, मी जेवायला येतो आहे. नंतर त्यांचा फोन लागलाच नाही. आणि मग दुसऱ्या दिवशी 22 तारखेला आम्हाला रात्री 10:30ला माहीत पडलं काय तुमच्या वडील गावाच्या लोकांनी सांगितलं का एवढ्या जोराने, माझ्या मुलाला सांगितलं का एवढ्या जोराने तुझे वडील कुठे गेले, फार जोरात गेलं. तर तेव्हा मुलाला माहिती पडली न मुलांनी शोधाशोध इकडे तिकडे केलं तरी काय माहीत पडलं नाही आम्हाला. नंतर ते घोलवड पोलीस स्टेशनला जाऊन त्यांनी मिसिंग कंप्लेंट दिली होती. तरी ते काहीतरी माझ्या वडिलाचं अपहरण झालं आहे असं करून ते ह्याने मिसिंग कंप्लेंट दिली. तरी पोलिसनी थोडं इकडे तिकडे केलं तरी ते पोलिसांना काय क्लू भेटलं नाही. तर क्लू काय भेटलंच नाही त्यांना ना. आम्हाला पूर्ण खात्री आहे काय त्यांचं अपहरण झालं आहे. तर पोलिसांनी काय ना काय पूर्ण खात्री आहे. तर पोलिसांनी पूर्ण त्यांची चौकशी करावी. मी त्यांचे नावे वगैरे दिलेले आहे, त्यांचे संशय आहे मला. तर पूर्ण ते पोलिसांनी हे करावं ना, थर्ड डिग्रीवर त्यांना घ्यावं, हे एवढी माझी नम्र विनंती आहे. ना मला खूप चिंता आहे. माझे नवरा कधी पण कुठे बाहेर गेलेले नव्हते ना, एवढं काय करू एक कोणाची दुश्मनी नव्हती. फक्त माझ्या आहे ना ज्यांचे नाव दिलेलं आहे त्यांच्याच मला पूर्ण संशय आहे, एवढी माझी खात्री.
22 जानेवारी घोलवड पोलीस स्टेशन येथे आम्ही NCR दिलेले आहे. पोलीसवाल्यांचे 7-8 दिवस झालेले आहे, तरी पण त्यांच्यावर काही शोधमशोध चालूसारखं दिसलेलं नाही आणि पाहिजे तेवढे आम्हाला हे त्यांच्यामध्ये दिसून नाही येत आहे की ते शोधकाम आमच्या वडिलांचे चालू आहे असं काही दिसूनसारखे आलेले नाही आहे. आणि आज 7-8 दिवसासारखे झालेले आहे, तरी पण वडिलांचा बेपत्ता आहे. आणि संशयित लोकांची नावेसुद्धा आईने दिलेली आहे, 4-5 लोकांची. त्यांना लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि लवकरात लवकर आम्हाला थोडा न्याय मिळावा.
दरम्यान त्यांची कार वेवजी डोंगरी येथे वळणावर कारच्या तुटलेल्या काचा दिसून आल्यात, तर लाल रंगाची कार काटेलपाडा येथील निर्जन वाटेनं भरधाव वेगानं चालवत नेल्याचं ग्रामस्थांच्या बोलण्यातून समजतंय. पोलीस दोन्ही मार्गानं तपास करत असून CCTV footage, mobile CDR, locations तपासत आहेत. डहाणू आणि तलासरी तालुक्यातील झाई बोरीगाव रस्त्यावरील CCTV पोलिसांनी सध्या ताब्यात घेतलेत. या CCTVच्या आधारे धोडी यांचा शोध सुरू आहे आणि अशोक धोडी यांच्या कुटुंबियांकडून पोलिसांना काही संशयितांची नावं देखील देण्यात आली आहेत. मोबाईल आणि संशयितांच्या मागावर सध्या पोलीस असल्याचं पालघरचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी सांगितलंय.
घोलवड पोलीस स्टेशन हद्दीतील हा प्रकार आहे. 20 तारखेपासून ते घरी आलेले नाही आहेत. या संदर्भात त्यांच्या घरच्यांची तक्रारीवरून मिसिंग दाखल करण्यात आलेलं आहे. आमचे स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी आणि स्थानिक पोलीस स्टेशनचे अधिकारी हे या संदर्भात तपास करत आहेत. घोलवड पोलीस स्टेशन आणि डहाणू याच्यामध्ये ते आल्यानंतर डहाणूला ते उतरले होते संध्याकाळी 4 वाजता 20 तारखेला. त्यानंतर संध्याकाळी 6 वाजता घोलवड या ठिकाणी गेलेले आहेत. त्यांना भेटलेले साक्षीदार यांचेही स्टेटमेंट घेतलेले आहेत. सर्व CCTV जे आहेत त्या सगळ्यांचं फुटेज घेतलेलं आहे. या बाबतीतलं मोबाईल आणि इतर तांत्रिक सगळे जे पुरावे आहेत हे याचा आधार घेण्यात येत आहे आणि या सगळ्या बाबीवर वेगवेगळ्या टीम काम करत आहे. बरोबर आहे, त्या संदर्भात नावं प्राप्त झालेली आहेत. या बाबतीमध्ये आज गुन्हा पण दाखल होणार आहे आणि या संदर्भात आमचे स्थानिक गुन्हे शाखा आणि लोकल पोलीस हे तपास करत आहे.
तर धोडी अपहरण प्रकरणात पोलिसांनी तपासाचा वेग आणखीन वाढवावा अशी मागणी पालघरचे शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख कुंदन संखे यांनी केली आहे.
अशोक धोडी हा शिवसेनेचा कार्यकर्ता आहे आणि गेल्या 7 दिवसांपासून तो त्याच्या राहत्या घरापासून, त्या गावापासून तो बेपत्ता आहे. मी या माध्यमातून पोलीस प्रशासनाला विनंती करतो की आपण लवकरात लवकर सर्व यंत्रणा कामाला लावून नेमकं त्याचा शोध घेणं गरजेचं आहे. पोलीस यंत्रणा आपलं काम करते, पण अजूनही वेगाने याचा तपास लावण्याकरता पोलीस यंत्रणेने अजून त्याची गती वाढवावी ही विनंती मी पोलीस प्रशासनाला या माध्यमातून करतो.
LIVE Bharat Marathi, Palghar.